मित्रांनो नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आषाढ महिन्यातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमेची तिथी साजरी केली जाते. याला व्यास पौर्णिमा आणि वेद पौर्णिमा असेही म्हटले जाते. आपल्या सर्वांच्या जीवनात गुरुचे स्थान सर्वात महत्त्वाचे मानले गेले आहे. त्यांनी दिलेल्या ज्ञानासाठी कृतज्ञता म्हणून हा दिवस साजरा केला जातो. एकवीस जुलै दोन हजार चोवीसला गुरुपौर्णिमा निमित्त यज्ञ व हवन कार्यक्रम आरमोरी येथील तालुका प्रभारी श्री डॉक्टर राम राऊत यांच्या घरी हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी यावेळी आमचे मार्गदर्शक आदरणीय सत्यनारायण चकनारोपवार जिल्हा प्रभारी यांचे मार्गदर्शन आम्हाला लाभले, ते आपण ऐकूया. स्टार्ट. हां.
ओम. आज अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आजचा गुरुपौर्णिमा, व्यासपौर्णिमा, गुरुची पूजा, व्यासांची पूजा, त्याचबरोबर आज त्यांच्या दीर्घायुष्यासाठी, आमच्या गुरुजींच्या दीर्घायुष्यासाठी हवन करण्याचं आम्ही इथं ठरवलेलं आहे आणि ते यशस्वी झालं पाहिजे. आणि आपले पतंजली परिवाराचे सर्व इथं सदस्य उपस्थित झालेले आहेत. आता हवनाच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. सगळ्यात महत्त्वाची पूजा म्हणजे हवन. मूर्तीपूजापेक्षाही महत्त्वाचं पूजा आहे हवन. हवन म्हणजे हे अग्नीचं स्तोत्र आहे. अग्नी म्हणजे ईश्वराचं मुख आहे. ते सगळं विशाल रूपामध्ये आपल्या वातावरणामध्ये रूपांतरित होतात आणि सूक्ष्मात सूक्ष्म कणामध्ये रूपांतरित होऊन वायू शुद्धीकरण होते. वायू शुद्धीकरण झालं तर श्वासोश्वासासोबत आपण जे वायू घेतो ते सुद्धा आपण.
यावेळी जिल्हा प्रभारी आदरणीय सत्यनारायणजी चकनारोपवार यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर राम राऊत व त्यांच्या पत्नी राजश्री राऊत तसेच पत्रे दाम्पत्य यांच्या हस्ते हवन व यज्ञ करण्यात आले. यावेळी सिंधू कोरडे जिल्हा संघटन प्रभारी, ज्योती खेवले सोशल मीडिया प्रभारी, धनराज कांबळे जिल्हा युवा प्रभारी, संजय सातपुते सहजिल्हा प्रभारी तसेच सर्व योग शिक्षक तसेच सर्व योग साधक यावेळी उपस्थित राहून त्यांनी सहकार्य केलं.
भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा. ॐ भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा.
किती झाले? एक पाहिजे.
ॐ भूर्भुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा. ॐ त्र्यम्बकं यजामहे.
मन का विश्वास कमजोर होना, मन का विश्वास कमजोर होना, हम चलेंगे
घोडा मेनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उदर सापडले, तेव्हा असुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू, भावारती ओवाळू, तुझ कर्पूर गौरा, जय देव जय.
अशा प्रकारे मित्रांनो, गुरुपौर्णिमा निमित्त पतंजली योग समिती आरमोरीतर्फे डॉक्टर राम राऊत यांच्या निवासस्थानी यज्ञ व हवन मोठ्या आनंदात व उत्साहात करण्यात आले. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.